सोलापुरात भाजपचा राष्ट्रवादी शिवसेनेला धक्का. दोन माजी उपमहापौर आणि सहा माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये पक्षप्रवेश हा पार पडलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचा राष्ट्रवादी आणि शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. माजी आमदार दिलीप माने, यशवंत माने, राजन पाटील हे वेटिंगवर असल्याची सुद्धा चर्चा आहे. प्रवेश केलेल्या माजी उपमहापौर आणि नगरसेवकांनी मध्यरात्री मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. सोलापुरात भाजपनं दिवाळी आधीच बॉम्ब फोडल्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांच्याकडे. अभिषेक, भाजपनं दिवाळी आधीच बॉम्ब फोडलेला आहे. सोलापूरमध्ये भाजपनं राष्ट्रवादी आणि शिवसेनेला धक्का दिलाय, कसं पाहायचं?
आपण पाहू शकतो महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि आता भाजपच्या ज्या हालचालींना वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर शहर तसा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यापूर्वी देखील महापालिकेची सत्ता होती, मात्र आणखी बळकट करण्यासाठी या ठिकाणी चार माजी महापौर जे आहेत ते पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. खरं तर शहरात कोणतीही चर्चा नसताना अचानकपणे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, देवेंद्र कोठे असतील यांच्या माध्यमातून हे प्रवेश घडवण्यात आलेले आहेत. आणखीही चार आमदार, माजी आमदार जे आहेत ते भाजपामध्ये प्रवेशासाठी वेटिंग ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर त्यांचा देखील प्रवेश हा कालच होणार होता, मात्र काही बोलणं हे त्यांचं बाकी असल्यामुळे तो प्रवेश थांबवण्यात आला आणि तोही प्रवेश लवकरच होण्याची शक्यता आहे. भाजपाकडून सोलापूर शहरात आणखी धक्के देखील देण्याची शक्यताही वर्तवण्यात येते.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.